पंचायत समिती उत्तर सोलापूर शिक्षण विभाग, नवनीत फाउंडेशन आणि जिल्हा विज्ञान अध्यापक मंडळ सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शिष्यवृत्ती नवोदय परीक्षा मार्गदर्शन शिक्षकाची कार्यशाळा हरिभाई देवकरण प्रशाला येथे पार पडली. सुरुवातीला सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपपूजन करण्यात आले होते. उत्तर सोलापूर पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी सिद्धेश्वर निंबर्गी यांच्या मार्गदर्शनाखाली इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षा सन 2024-25मध्ये येणाऱ्या शिष्यवृत्ती परीक्षा व नवोदय परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी वर्षाच्या सुरुवातीला नियोजन करणे गरजेचे आहे. त्या अनुषंगाने तालुकास्तरीय शिष्यवृत्ती कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेस नवोदय महाविद्यालयाचे पोखरापूरचे प्राचार्य संजय कोठारी यांनी भेट देऊन उपस्थित शिक्षकांना नवोदय परीक्षेची माहिती सांगितली. तसेच तालुक्यातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना नवोदय परीक्षेस बसवावे व त्यांना मार्गदर्शन करावे अशी अपेक्षा व्यक्त केली होती. प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी तालुक्यातील शिष्यवृत्ती परीक्षेतील यशाचा आलेख आपल्या माध्यमातून उंचवावा व गुणवंत विद्यार्थी तयार करून देशाची भावी पिढी बलवान करावी असे आवाहन केले होते.
विज्ञान अध्यापक मंडळ आणि नवनीत प्रकाशन यांच्या संयुक्त विद्यमानं हा जो स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा जो प्रसंग आहे, तर ह्याचं आयोजन केल्याबद्दल आपल्या पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी मुंबई साहेब, त्यांचे सहकारी विस्तार अधिकारी जमादार साहेब, नवनीत प्रकाशनचे सर्व सहकारी, विज्ञान अध्यापक मंडळाचे सर्व पदाधिकारी, या सर्वांचं मी सर्वप्रथम अभिनंदन.
गट शिक्षणाधिकारी सिद्धेश्वर निंबर्गी यांनी प्रत्येक स्पर्धा परीक्षेत विद्यार्थ्यांना प्रविष्ट करून आपल्या तालुक्याची गुणवत्ता वाढवावी अशी इच्छा व्यक्त केली होती. विस्तार अधिकारी बापूराव जमादार यांनी सर्व शिक्षकांना आतापासूनच तयारी करून अध्यापन करावे. तालुक्यातून यावेळी 100पेक्षा जास्त विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक होण्यासाठी सर्वांनी विशेष प्रयत्न करावे असे आवाहन करत मार्गदर्शन केले होते. ही कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी केंद्र प्रमुख मल्लीनाथ निंबर्गी, बालाजी बलुले, आकाश केंद्रे, निलेश शिरवळकर व मसाजी रणदिवे यांनी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शीतल पाटील यांनी केले, तर आभार संजय जवंजाळ यांनी मानले होते.